आणि मासाहेबाला सांगावं, आई साहेब, आई साहेब, आई साहेब, ऐका ना, गावात फेर फटका मारायचा. आई साहेब ऐका ना, मला गावात जायचंय, गावात जायचंय. ए आई साहेब, एक विनंती करतो तुम्हाला, मला गावात फेर फटका मारण्याकरता मला जायचंय. आई साहेबांना सांगावं, राजो तुम्हाला गावात फेरफटका मारायचा म्हटल्यानंतर तुमच्या सोबत एक सेवक दादा येईल. एक सेवक दादा चालेल नाही साहेब? सेवक दादा येईल, हो चालेल. बोटाला धरलं बाळ शिवाजीनं आणि हे बाळ शिवाजी सेवक दादा सोबत गावात फेरफटका मारायला लागला. ऐका रे ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांना पाहता क्षणी 90 वर्षाचं म्हातारं सकडून पुढं आलं. अरे 90 वर्षाचं म्हातारं पुढं आलं आणि बाल शिवाजी राजा शिव छत्रपतींना मुजरा करायला लागलं. ऐका रे ऐका, अरे मुजरा करत असलेल्या राजानं सांगावं, ओ बाबा नका मला मुजरा करू, अहो तुमचा नातू आहे, अरे तुमचाच आशीर्वाद घेतो बाबा, आशीर्वाद घ्या. बाल शिवाजीनं 90 वर्षाच्या आजोबाचा आशीर्वाद घेतला आणि गावात फेर फटका मारायला सुरुवात केली. बाल शिवाजी म्हणायला लागले, वा वा वा, काय माझी ही माती आहे, काय हा माझा महाराष्ट्र आहे. अरे हीच महाराष्ट्र माझ्या साधू संतांना पवित्र करून ठेवलेला हा माझा महाराष्ट्र आहे. वा रे वा माझा महाराष्ट्र. सुंदर अशी लोक होती, सुंदर लोक माझ्या राजाला पाहता क्षणी मुजरा करत होती. बघताय का रे ऐका, पण एक ठिणगी पडली आणि एक ठिणगी पडली आणि कानावर एकच आलं, तमाशाला तमाशा, तमाशाला तमाशा. हे राजानं ते शब्द ऐकला, ऐकलेला शब्द राजानं सेवक दादाला विचारला, ओ सेवक दादा, तमाशा म्हणजे काय? बाल शिवाजीच्या हाताला घट्ट धरलं आणि सांगितलं, बाल शिवाजी, ओ राज, राज ऐका ना, हा तमाशा म्हणजे आपण नसतो पाहायचा, नसतो पाहायचा. काय असतं त्या तमाशामध्ये सांगा ना, काय असतं तो तमाशा? असं म्हटल्यानंतर सेवक दादाने सांगितलं, तुमचं काम नाही ते बघायचं. ए राजा शिवछत्रपतींना कळत नव्हतं तमाशा म्हणजे काय असते. ए छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यात खेळायला लागलं. गावच्या वेशीला आल्यानंतर ऐका रे, सेवक दादानी एक घट्ट हात पकडलेला छत्रपती शिवाजी महाराजांनी हाताला झुंजोडा मारला आणि ऐका, हे बाल शिवाजी पळत पळत गेले तमाशाकडे. हे तमाशाकडे गेले आणि खिडकीतून तमाशा पाहायला लागले. बाल शिवाजी तमाशा पाहायला लागले. अरे ही बातमी मासाहेब जिजाऊंना कळाली. ए, ए, तळपायाच्या मस्तकाला गेली. दरबार बोलवला माझ्या माईनं. दोन दरबार तुडुंब भरलं होतं दोन्ही का साईडला. ऐका रे ऐका. आणि मासाहेबांनी सांगितलं, बोलवा त्या राजाला, धरून आणा. गडावरनं दोन सेवक दादा खाली उतारले. ए बाल शिवाजीला घेतलं, गडावर आले. बाल शिवाजीला गडावर घेऊन आले आणि गडावर घेऊन आल्यानंतर दरबारामध्ये वाद केला माझ्या राजाला. दरबार शांत झाला होता आणि दरबार शांत झालेला दरबार एकच सांगत होत, मासाहेब जिजाऊ अरे चिडल्यात, मासाहेब जिजाऊच्या हातनं वाचलं, आता नाही कुणाचं काम. अरे लेकराला आता काही करून शिक्षा दिली जाईल, लेकरानं चूक करायला नाही पाहिजे होत. ए, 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 ते लेकराला पुढं उभा केलं. मासाहेबांनी नजर टाकली लेकराक. राजमाता जिजाऊंनी नजर टाकावी, छत्रपती शिवाजी महाराजांनी नजर खाली करावी. नव्हती नजरेला नजर मिळवण्याची ताकद माझ्या राजांची. ए एवढं तिथं बसलेल्या सर्व माझ्या माता बहिणीनं, माझ्या आईनं, आज 27 वर्षाचं पोरग तुम्हाला पायाला साथ घालून सांगतोय. एवढं जर बाळ कडू मुलांना जर पाजलं तर 29 वर्षाचा सप्ताह सफल झाला आणि मी आलेलं सार्थक झालं. ए तळ पायाच्या आग मस्तकाला गेली होती मासाहेब जिजाऊच्या. मासाहेब उठल्या. ए ए अरे ऐका रे, कमरेचा पदर माईनं डोक्यावर घेतला. राज राज, ही आपली हिंदू धर्माची संस्कृती आहे राज. डोक्यावर पदर असावा राज. आणि जिच्या डोक्यावर पदर असतो ना, तिनंच या माती सोबत हिंदू धर्माची लाज राखण्याकरता माईनं डोक्यावर पदर घ्यावा. राज, या आईनं डोक्यावर पदर घेतलाय राज. तुमच्या समोर डोक्यावर पदर घेतलाय राज. राज राज 9 महिने 9 दिवस पाठासारखं पोटात जपलं होतं राज. तुम्हाला या नराधमाचा हे गर्दन काळ म्हणून ए या नराधमांसाठी तुम्हाला जन्माला घातलं होतं राजा. राज राज गावामध्ये फेरफटका मारण्याकरता तुम्हाला पाठवलं होतं राज. राज का चुकी केली राज? सांगा ना राज, का चुकी केली? आता ही मासाहेब जिजाऊ तुम्हाला दिलेली शिक्षा भोगावी लागेल. ओ आई साहेब, दिल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. अरे अरे, शांतपणे असलेल्या दरबारामध्ये मासाहेब जिजाऊन गोडीमध्ये सांगितलं, शांतपणे सांगितलं आणि आता मात्र दिल ती शिक्षा भोगायला तयार आहे म्हटल्यानंतर मासाहेब जिजाऊनी ए परत एकदा ऐका रे ऐका, गळ्यातला शेला पाठीमाग टाकला. ए, ऐका ऐका, माझ्या मासाहेब जिजाऊने काय करावं? अरे एवढंच माझ्या आईनं जर केलं तर या महाराष्ट्रातील मुलं सुधारली गड्या. ए अरे गळ्यातला शेला अरे एका खांद्यावर घेतला, मासाहेबांच्या दरबारामध्ये हात पकडला, सिंहासनावर ए राजाला सिंहासन दाखवलं. राजा, ए राजा, ए राजा, इतिहास इतिहास या सिंहासनावर, या सिंहासनावर तुम्हाला एक ना एक दिवस त्यांचा राजा म्हणून बसायचा आहे राजा. आणि या सिंहासनावर बसायचं म्हणजे आईला गैराचं काम नाही राज. एकदा सिंहासन बघून घ्या राज. बघितला का राज? बघितला बघितला माणसाहेब हाताला धरावं, दरबारात उभा करावं. दरबारात उभा केलं आणि मासाहेब जिजाऊ ए दरबारातल्या प्रत्येक माणसाला सुनावलं, ऐका रे ऐका, अरे जी जी वाकड्या नजरेनं माझ्या या महाराष्ट्रातल्या आया बहिणी करतील बघ, त्यांनी ऐका. ए गड्यानो ऐका रे. मासाहेब जिजाऊ म्हणायला लागल्या, राज राज सिंहासन दाखवलंय तुम्हाला, शहाजी भोसलेचा आदर्श तुमच्या रक्तामध्ये कळतोय. राज वाघिणीच्या पोटाला जन्म घेतलाय का वाघानं, आणि वाघ कुणाला भेट नसतो राज. ऐका राज, या मासाहेब जिजाऊच एकच ऐका, आणि मी सांगितलेला महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलाने जर ऐकलं तरच या महाराष्ट्रातील आया बहिणी सुरक्षित राहतील, नाही तर राहू शकत नाही. ए मासाहेब जिजाऊने सांगितलं, बोला छत्रपती शिवाजी महाराज.
जय.